नमस्कार मित्रांनो, Pawar Gavran poultry farm वरती सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत अंडे देण्याच्या कक्षामध्ये. तुम्ही बघू शकता की इथं पूर्ण असे डबे बांधलेले आहेत, काही इथं डबे आहेत आणि काही इथं माझ्या मागे दिसत आहेत तुम्हाला. या कक्षामध्ये आपल्या ज्या कोंबड्या आहेत इथं दररोज अंडे देण्यासाठी येत असतात. आणि आपण आज काय करणार आहोत मित्रांनो, इथे जे काही डबे बांधलेले होते त्या डब्यांवरती डब्यांमध्ये अंडे ठेवणार आहोत, इथं कोंबड्या बसवणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो की अंडे आपण कशा प्रकारे ठेवले गेलेले पाहिजे. तर बघा मित्रांनो, आता इथं आपण प्रत्येक डब्यामध्ये साधारणतः अठरा अठरा असे अंडे ठेवलेले आहेत. हे बघा, आता अंडे ठेवत असताना काय करायचं, खाली तूस, त्याच्या खाली नंतर निंबाचा पाला आणि वरती अंडे ठेवायचे असतात. आणि अंडे ठेवताना मित्रांनो अंड्याची साईज ही मोठी असली पाहिजे. पकडे, अंड्याची साईज ही मोठी असली पाहिजे. बघा मित्रांनो, अंड्याची साईज तुम्ही बघू शकतात, सगळे अंडे असे एका साईजचे ठेवलेले आहेत मित्रांनो. असे आपण साधारणतः सहा डबे ठेवलेले आहेत. प्रत्येक डब्यामध्ये असे अठरा अठरा असे अंडे ठेवलेले आहेत. प्रत्येक डब्यामध्ये आपण निंबाचा पाला टाकायचा असतो. आणि मित्रांनो, आपण जेव्हा कोंबड्या बसवतो, आता हे जे आपण इथं दररोज कोंबड्या अंडे द्यायला येत असतात, हम्म आता हे जे अंडे आहेत मित्रांनो, हे टोळींचे अंडे आहेत, बारीक बारीक अंडे आहेत म्हणून आपण ठेवलेले नाहीत. नवीन ज्या कोंबड्या येतात आपल्या, त्यांचे लहान अंडे राहतात म्हणून ठेवत नाही आपण. असे अंडे काढून घेत जायचे मित्रांनो. हे बघा, अंड्याची साईज बघा किती लहान आहे म्हणून अंडे काढून घेतलेले आहेत आपण. तर मित्रांनो, आपण अंडे ठेवत कोंबडी बसवताना काय करायचं असतं की जिथं आपल्या कोंबड्या अंडे देत असतात तिथून आपण आयडेंटिफाय करून घ्यायचं की ज्या कोंबड्या मोठ्या असतील आपल्या, हम्म बघा कोंबड्यांची साईज की अठरा ते वीस अंड्यांपर्यंत ती कोंबडी बसू शकते किंवा अंडे घोळू शकते. अशाच कोंबड्या आपल्याला बसवायच्या असतात. इथे जे का खुडूक खुडूक कोंबड्या असतात त्या आपल्याला इथंच बसलेल्या असतात, असले बसलेल्या दिसत असतात. तर तशा कोंबड्या आपण बसवायच्या असतात मित्रांनो. हे बघा, इथं आलेल्या सगळ्या खुडूक कोंबड्या आहेत. यांच्यापैकी ज्या मोठ्या कोंबड्या असतील मित्रांनो त्या आपण अंड्याखाली ठेवणार आहोत. बघा, तर चला आपण तुम्हाला मी दाखवतो की अंड्यावरती कोंबडी बसवल्यानंतर कशा प्रकारे घोळते किंवा कोंबडी कशी बसवली गेली पाहिजे. मित्रांनो हे बघा, इथे एक खुडूक कोंबडी बसलेली आहे. कोंबडीची साईज बघू शकता तुम्ही, मोठी आहे म्हणून अशाच कोंबड्या आपल्याला बसवायच्या असतात. आता बघा, कोंबडी उचलताना काय करायचं मित्रांनो, तिचे जे मागून हात आहे असा टाकायचा, अशाच नंतर ती अंड्यावरती बसवायची असते. चला आपण तिला अंड्यावरती बसू. तिला डिस्टर्ब करायचं नाही मित्रांनो. डिस्टर्ब जर झाली कोंबडी तर बसत नाही ती. आता निवांत बसून गेली मित्रांनो ती कोंबडी. हे बघा, तिचं तिचं अंडे घोळेल आणि बसून गेली ती.
हे बघा मध्ये घेते बघा ती कोंबडी बघा, तिच्या पद्धतीने आता सगळे अंडे सेट करून गेली ती. हे बघा घोळायला लागली ते अंडे. तर तिच्या पद्धतीने ती व्यवस्थित जागा करेल आणि अंडे बसून घेईल, अंडे ॲडजस्ट करेल ते सगळे अंडे. हळूहळू सगळे अंडे ती कोंबडी आपल्या उराशी घेऊन गेली मित्रांनो. तर चला ही एक कोंबडी ठेवली आपण, अजून सगळ्या कोंबड्या ठेवून देऊ. व्हिडिओ थोडा मोठा होईल म्हणून कोंबड्या ठेवल्यानंतर तुम्हाला बाकीचा व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करू. आता मी कोंबड्या ठेवून घेतो आणि कोंबड्या ठेवल्यानंतर तुम्हाला दाखवतो आणि शेवटी तुम्हाला दाखवतो की कॅरेट असे का बांधलेले आहेत.
मित्रांनो, आपण जे म्हणतो की कोंबडी अंडे घोळते, तर ती कशा प्रकारे घोळते बघा. जी प्युअर गावरान कोंबडी असते मित्रांनो, तीच असे ॲडज अंडे ॲडजस्ट करून घेत असते. बघा आता ही कोंबडी कशा प्रकारे अंडे ॲडजस्ट करत आहे. बघा मित्रांनो, प्युअर गावरान कोंबडी असे सगळे अंडे आपल्या उराशी ॲडजस्ट करून घेत असते मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण सगळ्या डब्यांमध्ये कोंबड्या ठेवलेल्या आहेत. तर चला बघू की त्या कोंबड्यांनी अंडे सांभाळले आहेत का व्यवस्थित, किंवा आपल्या उराशी घेतले आहेत का. बघा तुम्ही कोंबडी बघू शकतात आणि सगळे अंडे असे तिने तिच्या उराशी घेऊन घेतलेले आहेत. बघा मित्रांनो, ही दुसरी कोंबडी बघा, सगळे अंडे असे तिने तिच्या उराशी घेतलेले आहेत. हे बघा, हिने तर पूर्ण झाकून घेतले. अशा मोठ्या कोंबड्या बसवायच्या असतात मित्रांनो आपण जेव्हा अंडे बसवतो आपण. बघा ही कोंबडी बघा, बघा ही पण एकही अंडा असं बाहेर दिसू देत नाही मित्रांनो कोंबडी. हे बघा इथे थोडंसं हे दिसतंय, पण तेही ती बरोबर ॲडजस्ट करून घेईल मित्रांनो. बघा मित्रांनो कोंबडी बघा, साईजही बघा तिची आणि तिच्यावरची हे पण बघा की कलर बघा तिचा, किती चमकदार अशी कोंबडी आहे ती. सगळ्या कोंबड्या आपल्या तशाच आहेत मित्रांनो. तर मित्रांनो अजून तुम्हाला सांगायचं एक की हे कॅरेट का ठेवलेत, तर दररोज आपल्या कोंबड्या ज्या आहेत ते इथे या डब्यांमध्ये अंडे देण्यासाठी येत असतात. तर या अंडे देण्यासाठी येत असल्यामुळं या अंड या डब्यांमध्ये ते अंडे देत होते, परंतु जर आपण हे कॅरेट जर ठेवले नाही मित्रांनो तर त्या कोंबड्या येतील आणि इथं अंडे देतील किंवा त्या बसलेल्या कोंबड्यांना डिस्टर्ब करतील, म्हणून आपण हे कॅरेट असे ॲडजस्ट करून दिलेले आहेत. असे असे उघड उघडता येतात ते. आणि हे कॅरेट ठेवायचं कारण असं की यांना छिद्रे आहे, होल आहे ते, या होलनुसार त्यांना हवाही पास होईल मित्रांनो. आणि तसंच दररोज संध्याकाळी सहा वाजेच्या आसपास आपण हे असे उघडून या कोंबड्यांना असं बाहेर काढून देऊ. ते इथंच खाद्य, इथं खाद्याचा पाईप आहे, पाण्याचं भांडं ठेवलेलं असतं, तिथं खाद्य पाणी झाल्यावर ते परत त्याचे त्याचं येऊन बसतील मित्रांनो इथल्या इथं.
म्हणून आपण हे कॅरेट असे बांधून दिलेले आहेत, जेणेकरून ज्या आपल्या दररोज कोंबड्या अंडे देत असतात त्या इथं येत असतात आपल्या अंडे देण्यासाठी, आणि त्या कोंबड्या इकडच्या साईडला जाऊ नये किंवा या डब्यांमध्ये बसू नये, हो या डब्यांमध्ये बसून त्यांनी अंडे देऊ नये. आणि हे अंडे जर या डब्यांमध्ये जर आले मित्रांनो ते, तर या कोंबड्यांना डिस्टर्ब होईल. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. हे बघा, तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.